लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्नीकडे पाहून इशारे केल्याचा आरोप करत रमेश दगा वानखडे याचा गळा दाबून खून केल्याप्रकरणी आरोपी गोपाल शेखर कुमावत यास नाशिक सत्र न्यायालयानं जन्मठेप आणि कारावासाची शिक्षा सुनावली आहे. मयत रमेश वानखडे यानेच गळफास घेतल्याचा बनाव करत गोपालनं खुनाचे सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता. पाच वर्षांपूर्वी अंबड लिंक रोडवर ही घटना घडलेली होती. अंबड लिंक रोडवरील आशीर्वाद नगर येथे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी ही घटना घडलेली होती. रमेश यानं पत्नीकडे पाहून इशारे केल्याचा आरोप करत गोपाल यानं संगनमतानं रमेशचा खून केला होता. गोपाल शेखर कुमावत, शेखर बंडू कुमावत आणि शुभम शेखर कुमावत आणि लखन शेखर कुमावत यांनी रमेश दगा वानखडे यास एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी घराबाहेर बोलावून घेतलं. यावेळी गोपाल कुमावत आणि इतरांनी रमेशला कमरेच्या पट्ट्यांनी मारहाण केली. यावेळी भांडण सोडवण्यास आलेल्या साक्षीदारांना देखील त्यांनी दमदाटी केली. यानंतर सर्व साक्षीदार आणि रमेश वानखडे घरी गेल्यानंतर गोपाल कुमावतनं रमेशच्या घराच्या मागील बाजूनं टेरेसवरून घरात प्रवेश केला. यावेळी रमेश वानखडे याचा गळा दाबून खून केला. यानंतर रमेशच्या गळ्याला दोरीचा फास लावून त्यास पंख्याला लटकावत त्याने स्वतःच गळफास घेत आत्महत्या केली असं भासवण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी अंबड पोलिसांनी गोपाल कुमावत आणि इतर तिघांवर खून आणि खुनाचे पुरावे नष्ट करणे आदी गुन्हे दाखल केलेले होते. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायालय नाशिक येथे झालेली. या खुनाचा संपूर्ण तपास अंबड पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक एम डी म्हात्रे यांनी केला. दरम्यान या घटनेतील सर्व आरोपी हे जामिनावर सुटलेले होते. खटल्याचा निकाल बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी न्यायाधीश एस डी जगनमलानी यांनी दिला. यात गोपाल शेखर कुमावत यास कलम तीनशे दोन नुसार जन्मठेप आणि दहा हजार रुपयाचा दंड, दंड न भरल्यास सहा महिने कारावास तसेच कलम दोनशे एक, तीनशे चोवीस, पाचशे सहा अन्वये दोन वर्षाचा सक्षम कारावासाची शिक्षा सुनावली. तसेच या गुन्ह्यातील इतर आरोपी शेखर कुमावत, शुभम कुमावत, लखन कुमावत यांना या खटल्यातून निर्दोष मुक्त करण्यात आलेला आहे. तर आज पाच वर्षानंतर या खटल्याचा निकाल लागलेला असून खून करून आत्महत्या भासवणाऱ्यास जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.